आता चालू शकता, वॉक करू शकता. Stand up. Slow.
शस्त्रक्रिया.
ह्याच्यामध्ये कसं असतं की basically this is all a team work आणि ह्याच्यामध्ये पेशंटच्या नातेवाईकांचा तुमच्यावर असणारा विश्वास हा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते, कारण की या गोष्टी एकतर खूप कॉस्टली आहेत, त्याचे रिझल्ट चांगले असतात, पण या गोष्टी झालेल्या नसतात. त्यामुळं पेशंटच्या नातेवाईकांना या गोष्टी एक्सप्लेन करणं आम्हाला थोडंसं अवघड पडतं. पण मी याच्यामध्ये बिलीव्ह करतो की समजा पेशंटच्या नातेवाईकांना तुम्ही त्यांचा आजार नीट समजून सांगितला आणि त्यांना तो आजार जास्त व्यवस्थित कळला, तर या गोष्टी पुढं करण्यासाठी डॉक्टर्ससाठी आणि पेशंटसाठी दोन्ही सोपं होऊन जातं. तर जेव्हा या सगळ्या गोष्टी होत्या, तर इनिशियली आम्हाला असं वाटलेलं होतं, there was one point की बाबा आपण जास्त काय करू शकतो का नाही, आम्ही सुद्धा डाऊटफुल होतो सुरुवातीला. पण पेशंटची will power, त्यांच्या रिलेटिव्हची will power हे बघता even we were ready to take all that risk. आणि CRTD जेव्हा आम्ही प्रोसिजर केली तेव्हा that went for 3 hours, 3 तास ते चालू होती. It was very difficult procedure आणि त्यातनं ते खूप सक्सेसफुली, खूप व्यवस्थित बाहेर आले आणि त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ खूप इम्प्रूव्ह झाली. आणि ही पहिली प्रोसिजर्स जेव्हा सक्सेसफुल झाली तेव्हा आम्ही पुढच्या प्रोसिजर्स करायच्या गोष्टी बोलायला लागलो. आणि या दोन प्रोसिजरमध्ये ऑलमोस्ट 6 महिन्याचं अंतर तरी होतं. तर we waited for some time की बाबा हे जे लीक आहे तो CRTD डिव्हाइसमुळे सुद्धा कधी पंपिंग वाढल्यावर कमी होऊ शकतो, तर तो कमी होतोय का, त्यासाठी आम्ही 6 महिने थांबलेलो होतो. आणि त्याच्यानंतरही तो लीक जास्त कमी नाही झाला जास्त प्रमाणात, त्याच्यामुळे आम्ही ही प्रोसिजर करायची ठरवली. तर ह्याच्यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच असतो तो, त्याच्यामध्ये I am leading the team. तर मी हा माझा पॉईंट आमच्या doctor Sameer Mande, who is a cardiac anaesthetist, ह्यांच्यासमोर मांडणार. त्याच्यानंतर आमचे कार्डियक सर्जन आहेत, त्यांच्यासमोर हा पॉईंट मांडतो आणि it is a team decision eventually की बाबा ह्यांना आपण सर्जरी करायची आहे की आपण इंटरव्हेन्शन करायचं आहे का काहीच करायचं नाही. सो सगळ्या आमच्या डॉक्टर्सचा निर्णय असा होता की MitraClip will be the most helpful यांच्या कंडिशनमध्ये आणि then we went ahead for surgery costly आहे, कारण की या सगळ्या गोष्टी आपल्या देशात बनत नाहीत, त्यामुळे त्याच्यावर इम्पोर्ट ड्युटी आणि या गोष्टी खूप जास्त असतात, परत GST पण असतोच आणि या खूप कमी लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जी किंमत खूप जास्त आहे.
he surgery
जेव्हा या गोष्टी खूप पेनिट्रेट होतील प्रत्येक देशात, प्रत्येक छोट्या छोट्या शहरात, तेव्हा त्याचा युसेज वाढला की त्याची किंमत कमी होते. तर या ह्याच्यामध्ये फायदा असाच झाला की आम्हाला कुठलीही सर्जरी नाही करावी लागली, चिरफाड नाही करावी लागली. आणि या वयामध्ये या सर्जरीज करणं हे खूप हायरिस्क असतं, की ज्याच्यामध्ये कधी कधी सर्जरी करताना सुद्धा पेशंटचा जीव धोक्यात जातो. तर मग आहे ते तसंच ठेवलेलं पण कधी कधी बरं असतं, पण सर्जरी करणं तेवढं शक्य नसतं. मग हे रिझर्व्ड पेशंट असतात, म्हणजे it is not for every patient. म्हणजे I would not से की ज्याला प्रत्येकाला वाल लीक आहे त्यांना हीच प्रोसिजर करावी असं मी म्हणणार नाही, कारण की त्यांना ऑप्शन आहेत, त्यांना वाल चेंज करायचे ऑप्शन आहेत, त्यांची अदर कंडिशन चांगली असेल तर. पण ही कंडिशन रिझर्वड आहे की नॉन ऑपरेबल पेशंट्स, की ज्यांना तुम्ही सर्जरी करू शकत नाही आणि there is a high risk of, I would say, death while performing the surgery. त्यामुळे असं जर कंडिशन असेल तर you don't perform the surgery. त्यामुळे हे पेशंट त्यासाठी रिझर्वड असतात की ज्यांना इनऑपरेबल म्हणजे high risk for very high risk for surgery. आणि मग त्याच्यानंतर काही पेशंट असेही असतात की कॉस्मेटिक, म्हणजे some patients don't want the incision on their chest. म्हणजे समजा एखादा सेलिब्रिटी असेल, ॲक्टर असेल, त्यांना हा इश्यू असेल तर they don't want any scar on their chest, so those patients also can go ahead with this procedure. Mitral वालचा हा जो आजार आहे तो ॲक्च्युली हा डाएटमुळे झालेला नाही आहे. तर बेसिकली हृदयाचा साईज खूप वाढलेला आहे, पंपिंग खूप कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे वाल लीक झालेली आहे. तर सुरुवातीला जेव्हा वाल खूप लीक असते, पंपिंग कमी असते, तेव्हा फक्त आम्ही पाणी कमी प्यायला सांगतो पेशंटला, कारण पाणी जास्त भरू नये छातीमध्ये. पण या सर्जरीनंतर असं काही डायटरी रेस्ट्रिक्शन्स काही नाही आहे.
एक्झॅक्टली खर्च किती आला?
एक्झॅक्टली खर्च 33 lakhs, 37 GST आहे. की ही जी क्लिप आलेली आहे तशी ॲओर्टिक वाल्व, म्हणजे मी जसं म्हटलं की हे प्रत्येक वाल्वला करता येतं, तर जी दुसरी हृदयाची वाल्व आहे ॲओर्टिक वाल्व, त्याला आम्ही एक प्रोसिजर करतो, त्याचं नाव आहे टावर किंवा टावी. तर ती सुद्धा खूप कॉस्टली होती पूर्वी, 30 लाखाला प्रोसिजर होती. तर ती आता खूप म्हणजे ती जे आपण ॲओर्टिक वाल्व सर्जरी ज्या करतो तर त्याच्याऐवजी ती प्रोसिजर एल्डरली लोकांमध्ये आलेली आहे. ती पण अशीच प्रोसिजर आहे की ज्याच्यामध्ये चिरफाड न करता अँजिओप्लास्टीसारखीच ती प्रोसिजर होते. तर त्याची कॉस्ट आधी खूप महाग होती आणि नाव आता असं झालं की ती प्रोसिजर खूप लोकांना आवडायला लागली की बाबा सर्जरी न करता आम्हाला सगळं बरोबर होतं, 2 दिवसात आम्ही घरी जातो. तर त्याही प्रोसिजर आपण इकडे बऱ्याच केल्यात आणि त्याचीही कॉस्ट आता त्या प्रोसिजरची कॉस्ट अराउंड 13 लॅक्स पासून 15 लाखावर आलेली आहे. आणि चांगली गोष्ट म्हणजे ती जी प्रोसिजर आहे टावी, ती आता सरकारी योजनेमध्ये सुद्धा त्यांनी इन्व्हॉल्व केलेली आहे, कारण ती एवढी लोकप्रिय झालेली आहे, त्याचा त्रास लोकांना खूप कमी होतो, सर्जरी लागत नाही, त्या वाल्स सगळ्या छान आहेत, त्या वाल्स घातल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत. इवन या क्लिपला सुद्धा रक्तपातळीच्या गोळ्या लागत नाहीत, की जो पूर्वी प्रॉब्लेम होता वाल्स टाकल्यानंतर रक्तपातळीच्या गोळ्या, तर ती प्रोसिजर आलेली आहे. आणि ती प्रोसिजर सुद्धा डेव्हलप होऊन साधारण 20-25 वर्ष झाले, जी फ्रान्समध्ये डेव्हलप झालेली होती.
इंडियामध्ये आम्ही भरपूर केलेले आहेत त्या cases. Now we are doing again on Wednesday tower, so I am only doing on Wednesday. तर त्या प्रोसिजर आता सरकारी ह्याच्यामध्ये आलेल्या आहेत, CGHS ज्याला आपण म्हणतो त्या CGHS रेट्समध्ये पण आलेले आहेत आणि इथं आम्ही ते CGHS रेट्समध्ये केलेल्या पण आहेत. मला आठवते लास्ट मी केलेली ती BPT वाल्यांची केलेली होती, बॉम्बे पोर्ट ट्रस्टचा पेशंट होता. आणि I hope की ही पण प्रोसिजर अशीच काही वर्षानंतर या स्कीममध्ये येऊन ते सगळ्यांना बेनिफिट होऊ शकतो. पण कॉस्ट वाईज महागच राहतात, पण फक्त असं आहे की थोडी कॉस्ट कमी होती. पण आता 50% कॉस्ट कमी झालेली आहे टावरची, तशी ही काही वर्षांनी होऊन जाईल. पण तो टाइम किती लागतो हे आपण आता जज नाही करू शकत.
वयवर्ष
अशी आहे की मी जेव्हा पेशंट बघतो तेव्हा मी जास्त age is just a number. म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे, काही 50 वर्षाचे लोक सुद्धा बेडमध्ये पडून आहेत, काही 90 वर्षाचे गृहस्थ सुद्धा 5 मजले चढतायत, फिरतायत. त्यामुळे तुम्ही 90 वर्षाच्या माणसाला करायची का नाही, का 50 वर्षाच्या माणसाला करायची का नाही, आपण नाही ठरवू शकत. पेशंटला आजारपण यायच्या आधी पेशंटची कंडिशन कशी होती, पेशंट आपले फिरायचे, चालायचे, सगळ्यांबरोबर म्हणजे सोशली ॲक्टिव्ह होते का नाही, या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. जर आपल्याला असं कळलं की 90 वर्षाचं जरी गृहस्थ आहेत आणि ही सोशली ॲक्टिव्ह आणि ह्या आजारामुळेच फक्त त्यांना प्रॉब्लेम आहे आणि now he is not operable, inoperable because of his age आणि अजून सगळ्या प्रॉब्लेम ना, तर जरूर त्यांना या गोष्टींची मदत होती आणि ते त्यांच्या पायावर परत उभे राहतात. तर त्यामुळं एज हा फॅक्टर असतो, म्हणजे तो कन्सिडर होतो, नाही असं नाही. पण जसं मी म्हणलं की 50 वर्षाचा माणूसही काही काही बेडमध्ये पडलेले आहेत, मग बेडमध्ये पडलेल्या माणसाला समजा एखादा वयोवृद्ध जरी असेल आणि तो झोपूनच आहे माणूस, तर त्याला या प्रोसिजर करून एवढा फायदा होत नाही, कारण तो उद्या समजा उठणारच नसेल तर एवढा खर्च का करावा. तर तेव्हा आम्ही असे पेशंटला ऑप्शन देतो की बाबा असं असं आहे, त्यामुळे आपण नाही केले तरी चालू शकतो.
सर मगाशी म्हणाले तसं क्वालिटी ऑफ लाईफ हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता जर का त्यांना बाथरूमपर्यंत चालता येतंय पण चालताना दम लागतोय आणि बाथरूमपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही, या प्रोसिजर करून आपण त्यांना मोबाईल करू शकतो. म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ वयाबरोबरच क्वालिटी ऑफ लाईफ. कारण पूर्वी असं व्हायचं की अशा प्रकारचे जे पेशंट्स आहेत त्याला फ्रेल म्हणतो आपण, म्हणजे अशक्त आहेत किंवा नाजूक प्रकृती असं म्हणायचं, काय करायचं आता, राहू दे ना, मग त्यांचं चालणं फिरणंही बंद होऊन आणि ते बेडवरतीच असायचं. मग हळूहळू त्यांची जगण्याची इच्छा आणि जी एनर्जी असते ती सुद्धा कमी होत जाते. ह्याच्यानंतर त्यांना उमेदीने जास्त जगता येईल. आणि वय असलं तरी सुद्धा आणि फ्रेलिटी असली तरी सुद्धा जो नेहमीचा त्रास होता की दर 2 महिन्याने कुठेतरी ऍडमिट व्हायला लागतंय आणि दम लागतोय, बोलताना दम लागतोय, चालताना दम लागतोय, या सगळ्या गोष्टी कमी होतील आणि क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होईल.
मला ॲड करायचं आहे.
हे आधी यांची तब्येत खूप खराब होती. हे ICUमध्ये ॲडमिट होते पूर्वी. त्यांना श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. त्यांना बायपॅप किंवा व्हेंटिलेटर सपोर्ट पण लागत होता. तेव्हा त्यांचं हार्ट पंपिंग खूप कमी होता आणि त्याच्यानंतर ते पंपिंग वाढवण्यासाठी आम्ही CRTD नावाचा डिव्हाइस टाकला. ती प्रोसिजर पण बऱ्याच वेळ चालू होती. ती खूप कॉम्प्लेक्स प्रोसिजर असते आणि त्याच्यानंतर त्यांचं हार्ट पंपिंग वाढलं. पण जे मायट्रल रिगर्जिटेशन म्हणजे मायट्रल वाल्व झडपेचं जे लीक आहे, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर एवढी जास्त इम्प्रूव्हमेंट नव्हती. त्यामुळे त्यांना ब्रेथलेसनेस पहिल्यापेक्षा कमी झाला, पण still it was there. मग म्हणून आम्ही जनरली या कंडिशनमध्ये आपण सर्जरी करतो. तर सर्जरीसाठी पेशंट फिट नव्हते. म्हणजे ही खूप हाय रिस्क सर्जरी आहे की ज्याच्यामध्ये तब्येत वर खाली होऊ शकते अगदी सर्जरी करताना सुद्धा. म्हणून हे मायट्राक्लिप हा ऑप्शन असतो की जी नॉन सर्जिकल प्रोसिजर असते, याला इंटरव्हेन्शन असं म्हणतो. तर पायाच्या द्वारे आपण ती क्लिप हार्टमध्ये टाकून तो जो वालचा लीक आहे तो बंद करतो.
सर, कॉम्प्लिकेशन काय आलं सर?
कॉम्प्लिकेशन काहीच नाही आलं.
आणि सर्जरी किती वेळाची होती?
45 minutes to 1 hour.
Sir, after surgery ह्यांचं लाईफ कसं असेल किंवा कधीपर्यंत, म्हणजे हा पूर्ण लाईफ?
हा, ही वाल, ही जी आपण क्लिप टाकलेली आहे, त्याचं लाईफ we expect की 15 ते 20 वर्ष त्याचं लाईफ असतं. पण असं कुठं अजून पुस्तकामध्ये आलेलं नाही आहे की एक्झॅक्टली किती असतं, पण we R understanding की असं असू शकतं, कारण की ही खूप नवीन प्रोसिजर आहे. त्यामुळं त्याचे अजून सर्जरी ह्या किंवा मायट्राक्लिप झाल्यानंतरचे जे स्टडीज असतात की 15 वर्षानंतर पेशंट कसा करतो, ते अजून पब्लिश एवढे नाही झालेले.
आफ्टर 15 इयर अगेन त्यांना ते करणं गरजेचं
नाही, अशी काही गरज नाही लागू शकत.
म्हणजे मे बी 15 वर्ष इयर्स, अदरवाईज 20 इयर्स जे काय लाईफ
नाही, मला असं नाही वाटत.
त्याची गरज
Now he 78, so त्यांचं जेवढं आयुष्य असेल तोपर्यंत मला असं वाटतं की वाल
78च्या आत क्लिपची गॅरंटी, समजा आता 50 एज आहे तर त्यांच्यासाठी कसं काय?
नाही, या केसेस ही प्रोसिजर अजून 50 एजला वगैरे केलेलं नाही आहे.
ही प्रोसिजरच अशासाठी आहे की
79.
अशा लोकांसाठी आहे की ज्यांच्या वयामुळे आपल्याला सर्जरी करायला कठीण जातं.
करता येत नाही.
अच्छा, म्हणजे
त्यामुळे यंग पेशंटसाठी अजून या प्रोसिजर केलेलं नाही.
पेशंटला सर्जरी ॲडवाइज होते आणि ते सर्जरी करून त्यांची ते झेपतं त्यांना सर्जरी.
ॲडवाइस.
यांच्या प्रकृतीला झेपणार नाही सर्जरी अशी प्रकृती, त्याच्याकरता हा ऑप्शन आहे.
मीन्स डॉक्टर, ह्या क्लिपचं म्हणजे जे लाईफ आहे ते 50 to 20 एक्सेप्ट.
असं आपण एक्सपेक्ट करतो. कारण की आतापर्यंत जे आपण वाल्व्स बदलतो कॅथेटरद्वारे, त्याचं लाईफ अराउंड 15 इयर्स आहे असं आपण एक्सपेक्ट करतो.
क्लिप पुन्हा ओपन होणार नाही?
नाही, ती बाहेर पण नाही काढू शकत. म्हणजे इंटरव्हेन्शन ना उद्या लागलं सर्जिकल काढायला तर काढू शकतो, पण इंटरव्हेन्शन नाही काढू शकत. ती परमनंट तिथं बसलेली असते.
पहिल्याच्या आणि आताच्यामध्ये लई डिफरन्स आहे. पहिला श्वास घ्यायला त्रास व्हायचा, थोडीशी दम लावायचं. आता तसं काय नाही आहे. फक्त काय विकनेस आहे, म्हणजे रेस्ट करून करून विकनेस आहे. वॉकिंग विकिंग थोडा करायला लागणार. तर चाललेलं आहे, हळूहळू होईल.
मेडिकवर सक्सेसफुल केलेलं आहे, मेडिकवरबद्दल काय बोलाल?
आता काय, मेडिकवर हॉस्पिटलमध्ये एवढी चांगली माणसं आहेत, सगळं कोऑपरेटिव्ह आहे, सगळ्या ग्रेडमधले, त्याच्यामध्ये काय बोलायसारखं काहीच नाही.
हा, चालेल. aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.